Thank you so much, sir. Thank you for being here, sir. Thank you.
So it's an absolute pleasure to be here today on International Women's Day that celebrates strength, independence, and a new journey, values that resonate deeply with us at Joy and Crew. At Joy and Crew, we believe that travel is more than just visiting new places. It's about experiencing the world in a way that leaves familiar but yet exciting. Our mission is to make premium travel accessible, immersive, and truly unforgettable, ensuring that every journey feels like home, no matter how far you are traveling with us. With that vision in my mind, we are thrilled to introduce #WeBhataknare, a specially curated travel experience designed for Maharashtrians and designed by Maharashtrians.
तर 18 ऑक्टोबर 2022 चालू झालं होतं. त्याच्या अगोदर सगळ्यांना माहिती आहे की कोविड आला होता, बरोबर? आणि कोविडमध्ये, मी मराठीमध्ये बोलतोय, तर कोविड आलं होतं आणि कोविडमध्ये सगळ्यांना माहिती आहे की ट्रॅव्हलचं कारभार संपूर्ण शून्यला आला होता, बरोबर? तर आम्ही विचार केला की दोघांनी मिळून की आता शून्यहून कुठे जाणार, वरती जाऊ शकतो, पण खाली तर जाऊ शकत नाही याच्या पुढे. तर त्याच्यामुळे आम्ही त्या टाइमला we join hands and we said that let's come together आणि काहीतरी चांगलं करू आपण.
आज आपण इकडे सगळे जमा आहोत कारण आज आम्ही एक खूप वेगळा एक हॅशटॅग घेऊन तुमच्यासाठी आलोय. आता ह्या हॅशटॅग मागे काय गोष्ट आहे, काय कहाणी आहे हे आम्ही तुम्हाला सांगूच, पण आमचा हॅशटॅग आहे Joy and Cruise, #WeBhataknare. Normal रुटीनमधनं कुठेतरी मला एक वेगळेपण मिळायला हवं, कारण नाहीतर आम्ही इतक्या ठिकाणी शूट करतो, आम्ही महाराष्ट्रात शूट करतो, आम्ही बाहेर शोजला जातो, पण ते कामासाठी असतं. पण when I travel, when I really travel travel, मला हवं असतं की यार मी माझ्या वेळेनुसार उठायला हवं, मी माझ्या वेळेनुसार, समजा मला कुठेतरी म्युझियमला जायचं आहे तर त्यानुसार मी तिकडे जायला हवं, मला हवं ते फूड मला खाता यायला पाहिजे. कधीतरी मला असं वाटतं की travel is also very spiritual for me. असं खूपदा होतं की आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी ट्रॅव्हल करतो कुठेतरी आपल्याला आपणच कळायला लागतो आणि त्याच्यामुळे #WeBhataknare is also finding yourself. मी आहे अमृता खानविलकर आणि आज मी माझ्या घरी आली आहे, पुण्यात आली आहे आणि आज मी इथे जॉय आणि क्रू ही जी एक एजन्सी आहे यांच्यासोबत मी त्यांची ब्रँड अँबॅसेडर झाली आहे. जॉय आणि क्रू ही एक अत्यंत आगळी वेगळी अशी ट्रॅव्हल एजन्सी आहे ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर क्युरेटेड, म्हणजे तुमच्यासाठी खास डिझाईन केले गेलेल्या टूर्स तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत आणि अगदी वेगवेगळे देश तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. अगदी स्कॅन्डिनेव्हियापासनं, केनियापासनं ते अगदी स्वित्झर्लंड, मग युरोप, तुम्हाला जे हवं ते इथे तुम्हाला प्रॉपरली क्युरेट करून दिलं गेलं जाईल. एवढंच नाही तर आमच्याकडे सिनियर सिटीजन्ससाठी सुद्धा उत्कृष्ट टूर्स प्लॅन आम्ही करतो इकडे.
ए मित्रा, तुझा माईक खाली घे ना. हां, बस.
माझं हे पहिलं वर्ष आहे आणि आत्ताच मी चार टूर्सवरती जाणार आहे. स्कॅन्डिनेव्हिया, केनिया, त्याच्यानंतर स्वित्झर्लंड आणि मग जपान आणि अशी अत्यंत आगळ्या वेगळ्या अशा टूर्स या लोकांनी प्लॅन केल्या आहेत. So here's looking forward to a great future with them. हे जो आमचा ॲक्च्युली हॅशटॅगसुद्धा आहे, वी भटकणारे हा आमचा हॅशटॅग आहे. सो बस भटकंती, खूप वेगवेगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करणं, वेगवेगळी लोक, वेगवेगळे ऑडियन्स जे आहे ते एक्सपिरियन्स करणं हा माझा मोटिव्ह आहे.
नमस्कार, माझं नाव रंजन मूर्ती आणि मी को फाउंडर आहे जॉय अँड क्रूचं. जॉय अँड क्रूचं एस्टॅब्लिशमेंट झालं होतं 2022 October, 18 October 2022ला. आणि आमचं जे ध्येय आहे बेसिकली ते that is एक आहे ट्रान्सपरन्सी, जे या लाईनमध्ये नॉर्मली आपण नो कमी आहे, पण Joy and Crew is going to ensure that transparency is going to be one of the biggest factors, right? आमचं बिगेस्ट जे क्लायंट्स आहेत, मेजर जे क्लायंट्स आहेत ते आहेत सिनियर सिटीजन्स आणि त्यांच्यासाठी आम्ही सिल्वर टुरिझम आता एक लॉन्च केलेलं आहे. So that is one. आणि वी भटकणारे म्हणून आम्ही एक ब्रँड लॉन्च केलं आहे फॉर महाराष्ट्र आणि ज्याच्यात आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही पेनिट्रेट करणार आहे विथ मेजर प्रोडक्ट्स जे आमचे आहेत ते, राईट? प्रवास जे आहे सगळ्यांना आवडतं आहे आणि सगळ्यांना म्हणजे हॉलिडेज जे म्हणतो आपण, वेकेशन्स म्हणतो आपण, तर ते सगळ्यांना म्हणजे एक ट्रॅव्हलचं एक चांगलं त्यांना सगळं एक ट्रॅव्हल सगळ्यांना एक आवड असतं. त्याच्यामुळे ह्या आवडमुळे आम्ही सगळ्यांना एन्श्युअर करणार आहे की we will be taking everybody to amazing destinations, amazing locations and giving good experiences.